बदलापूरमध्ये महायुतीतील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. या मेळाव्याला हजारोच्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. बदलापूरच्या जान्हवी लॉनमध्ये हा मेळावा पार पडला. बदलापूरच्या कात्रप, शिरगाव, बेलवली, मांजर्ली आणि लोढा हेवन परिसरातील हजारो महिला आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले, मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी उपस्थित कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन केलं. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मेहनत घेऊन कपिल पाटील यांना मताधिक्याने निवडून आणतील, मात्र ही युती आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अशीच राहावी आणि तुम्ही देखील आम्हाला त्याच जोमाने मदत करावी, अशी मागणी दामले यांनी पाटील आणि कथोरे यांच्याकडे केली होती. त्यांच्या याच मागणीची दखल घेऊन भाषण करताना केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांनी आशिष दामले यांना तथास्तु म्हणत त्यांची मागणी पूर्ण केली. या मेळाव्याला शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, महिला शहराध्यक्ष प्राची थिटे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व विभागाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाहीर झाल्यापासूनच राष्ट्रवादीच्या सर्वच कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठ्या संख्येत त्या ठिकाणी उत्साह आहे. आजही आपण पाहिलं तर 4:30-5 वाजल्यापासून हॉल भरलेला होता. अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी आलेले आहेत आणि मी भाषणात सांगितल्याप्रमाणे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी एकदा शब्द दिल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही सगळेच कार्यकर्ते जोमाने कामाला लागणार. आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही. एकदा आमच्या नेत्यांनी, अजितदादांनी आम्हाला शब्द दिला की आपल्याला महायुतीचं पूर्ण मनापासून काम करायचं आहे, ते सांगितल्यानंतर कार्यकर्ते आपसुकच त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बदलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा हा महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी होईल.
वाढल्यासारखी वाटते नाही, महायुतीची ताकद ऑलरेडी आहे, वाढायची गरज नाही, ऑलरेडी आहे. ती दिवसेंदिवस वाढेल. तुम्हाला आता ती न्याययात्रा निघाली होती, ती बघितली तुम्ही राष्ट्रीय नेत्यांची. ती जशी न्याययात्रा पुढे येत होती तशी लोक पक्ष सोडून जात होते. आमची ही जी निवडणुकीची यात्रा निघालेली आहे, जशी निवडणूक जवळ येते तशी या यात्रामध्ये लोक जोडली जात आहेत. म्हणून ताकद महायुतीची आहे. निश्चितपणाने त्याचा फायदा ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये होणार. मी मगाशी जसं सांगितलं की मागच्या वेळेला आमच्याकडे सोबत मनसे नव्हती, राष्ट्रवादी नव्हती. आता राष्ट्रवादी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आमच्या सोबत आहे. राजसाहेबांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे. मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. बाकी आम्ही मित्रपक्ष सगळे होतोच, त्याच्यामध्ये हे वाढल्यामुळे महायुतीची ताकद प्रचंड वाढली.